आज पाडव्याची सगळ्यांची होडाचढ लागलेली आहे. हे आमच्या अक्का गवळणी घातलेले आहेत. आज पाडव्यानिमित्त पांडव घाल घालण्याची प्रथा आहे, मग पांडव घातलेले आहेत. तर बघा सजावट पण चालू आहे. आजीने फुलं वगैरे मांडले आहेत. हीच ती खरी पिढी. यांचं बघूनच आता सगळ्यांनी पा पांडव ते घातलेले आहेत. बघा आता हे बघा, हे आमच्या घरी ही आमची आई बनवत आहे पांडव. ही एक खरंच आता जुनी पिढी येव पांडव वगैरे घालत आहे. यांच्याकडूनच आपल्याला शिकायला मिळेल. ह्या आमच्या मामी ह्या पण पांडव घालत आहेत. ह्या आमच्या दिदी बघा, सगळ्यांनी म्हणजे गल्लीत एक होडाचढ लागलेली आहे. कोणाची छान येतात बघा, ह्याचे छान येतात का, माझे छान येतात का, सगळेजण घालत आहेत आज पाडव्यानिमित्त पांडव. तर बघा कसे हे दूध उतू लावायचं, नंतर हे आपलं बुटकुलं घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये शेवायचं भात आणि दूध उतू लावायचं असतं पांडवाला.